पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केल्याप्रमाणे क्षयरोगमुक्त भारत मोहिमेअंतर्गत क्षयरोगमुक्त ठाणेसाठी ठाणे महानगरपालिकेबरोबर रोटरी क्लबने पुढाकार घेतला आहे. क्षयरोग झालेल्या व्यक्तीला औषधोपचारासोबतच पोषक आहाराची देखील गरज असते, हे ध्यानात ठेवून महानगरपालिकेने निक्षय मित्र नावाने कुटुंबियांना महिन्याचे रेशन, पोषक आहार मोफत देण्याचा उपक्रम सामाजिक संस्थांच्या माध्यमातून राबविला आहे. रोटरीच्या डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे बेचाळीसच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये एकशे पंच्याहत्तर कुटुंबांना निक्षय आहाराचं वाटप करण्यात आलं. पालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये झालेल्या या कार्यक्रमास पालिकेतर्फे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पालिका उपायुक्त उमेश पिरारी, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेतना नितील के, क्षयरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रसाद पाटील, रोटरी इंटरनॅशनलचे माजी संचालक अशोक महाजन, रोटरी डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे बेचाळीसचे गव्हर्नर दिनेश मेहता, सचिन भोले, अध्यक्ष rotary president club doctor Sonal Bangde, विविध रोटरी क्लबचे अध्यक्ष व सभासद उपस्थित होते. रोटरी गव्हर्नर दिनेश मेहता यांनी याप्रसंगी सांगितले की, जुलै महिन्यात रोटरीची नवीन कार्यकारिणी स्थापन होऊन नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. यावर्षी विविध सामाजिक उपक्रमांसोबतच निक्षय मित्रांसाठी एक हजार कुटुंबांना शिधा वाटप करण्यात येणार असून पहिला टप्पा म्हणून एकशे पंच्याहत्तर कुटुंबांना याचं आज वाटप करण्यात आले. ठाणे क्षयरोग मुक्त करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेबरोबर रोटरीचे देखील योगदान असणार आहे. यावेळी सदर प्रकल्पासाठी सहकार्य केलेल्या रोटरी संस्था व व्यक्ती यांचा पालिकेतर्फे प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रम रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमच्या सौजन्याने आयोजित करण्यात आला होता.
यहाँ पे हम लोग जो टीबी के पेशेंट्स हैं, उनको जो अंडर प्रिविलेज है, जिनको न्यूट्रिएंट्स वगैरह नहीं मिलते, उसके लिए हम one seventy five T B patients को आज फूड बास्केट डिस्ट्रीब्यूट कर रहे हैं। हमारा पूरे साल का टारगेट है इसमें थाउजेंड पेशेंट्स को देने का और इसमें टी एम सी भी हमें सहयोग कर रहा है। टी एम सी जो है, हमें उसका जितने भी रजिस्टर्ड पेशेंट्स हैं, उनका नाम दे रहा है और अल्टीमेटली हमारा गोल ये है कि district three one four two जो रोटरी का डिस्ट्रिक्ट है थाने नवी मुंबई के अंदर, उसको टीबी मुक्त करें।
Rotary is a service organization where the service-minded who believe in high ethical standards in their profession, vocation and business, they come together to do service to humanity, service to community, service to nation and world at large. Service above self is a motto, and health issue is a very, very important for all of us. Rotary has been in, involved in eradication of polio, and we are already eradicated from India, but still it exists in two countries, and we are hopeful that in a couple of years we will get rid of that. Now, T B is yet another disease which is to be stopped or which is to be controlled. The government of Maharashtra, the government, state government, uh, and gov-, central government, they are supporting it, but, uh, the need doesn't reach everyone. So Rotary gets involved in that to see that all those who are affected with this disease are taken care of, and we are trying to promote it to a large extent. This is the uh, object of this program.
एक्चुअली पहले तो मैं सबसे पहले मैं हाजरा खान हूँ, उत्तर सर आरोग्य केंद्र में आशा वर्कर का काम करती हूँ और पिछले पंद्रह सालों से टीबी ड्रग्स प्रोवाइडर से काम कर रही हूँ. अपने ही एरिया में जितने भी पेशेंट रहते हैं, उनको मेडिसिन प्रोवाइड करते घर जाकर. और जो आज राशन बांटे हैं, उसके लिए मैं तो बहुत खुश हूँ और मेरे जो पेशेंट आए हैं, उनको भी बहुत खुशी है. मंथली जो पैसा मिलता है पाँच सौ रुपया, उनसे उनको भी मदद हो जाती है.